कर्करोग वाढणार आहे हे चित्र आपल्यासमोर स्पष्ट होतं त्याच्याबद्दल मी दोन गोष्टी सांगू इच्छितो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या त्या दिवसापासून त्याच्या आधीपासूनच आपल्या रुरल भारतामध्ये सेमी अर्बन आणि अर्बन भारतामध्ये टाटा हॉस्पिटल जवळजवळ बारा कॅन्सर रजिस्ट्रीज चालवतं आय सी एम आर अख्ख्या भारतात अशा रजिस्ट्रीज चाललं होतं ह्यामध्ये असं दिसून आलं होतं की आपल्या गावांमध्ये जवळजवळ दर एक लाख माणसामागे चाळीस ते पंचेचाळीस लोकांना कर्करोग होतो तिकडनं आपण लातूरमध्ये आलात मी लातूरला गाव म्हणणार नाही किंवा मिरजेला गेलात तर हा नंबर पासष्ट होईल दर एक लाख माणसांमागे पासष्ट लोकांना हा कर्करोग होतो आणि जर मुंबई बँगलोर दिल्ली कलकत्ता इकडे गेलात तर हा नंबर शंभर होईल दर एक लाख लोकांमागे शंभर आणि असंच जर आपलं चालणं पुढे राहिलं तर इंग्लंड अमेरिकेमध्ये दर एक लाख लोकांमागे जवळजवळ तीनशे साठ लोकांना कर्करोग होतो तेव्हा आपल्या मनामध्ये जर चुकून कुठे असा विचार असेल की वेस्ट इज बेस्ट तर तो आत्ता काढून टाका कारण त्याची बिलकुल गरज नाही आहे आपण त्यांच्यापेक्षा चांगले आहोत पण त्याच्यापेक्षाही चांगलं होण्याची गरज आहे तुम्ही असं म्हणाल की खेडेगावात गेलात तर कित्येक लोकांचं निदानच होत नसेल कर्करोगाचं आणि ते दगावती असतील पण तसं नाही आहे बार्शीमध्ये जवळजवळ दहा लाख लोकांमध्ये आम्ही घरोघरी वर्षभरामध्ये एकदा तरी जाऊन डायग्नोसिस करतो निदान करतो की कर्करोग आहे की नाही ही प्रथा एकोणीसशे ब्याऐंशीपासून चालू आहे आणि तिथे कर्करोग नाही आहे तेव्हा कर्करोग कमी का आहे आणि तिकडनं काही बाहेर नेता येईल का ह्याच्यासाठी बिल मिलिंडा गेट्स फाउंडेशनने तिकडे दोन मिलियन डॉलर्स टाकले वीस लाख डॉलर्स टाकले की तिकडे काय आहे की ज्याच्यामुळे कर्करोग कमी आहे आणि तो अमेरिकेला काही ये नेता येईल का म्हणजे त्यांना पण असं वाटतं ईस्ट इज बेस्ट आपल्याला वाटतं वेस्ट इज बेस्ट परंतु दर दहा वर्षाच्या सेन्ससमध्ये सात ते दहा टक्के भाग अर्बनाइज होतो शहरीकरण होतं आणि ह्या शहरीकरणाबरोबर तिथे पंचेचाळीस हा आकडा पासष्टवर जाणार आहे जो बार्शी रू रुरलची शेजारी बार्शी अर्बन एक टेक्स्टाईल टाउन झालेला आहे तिकडे ऑलरेडी साठच्या आसपास झालेले आहेत साठ लोकांना दर एक लाख मागे कर्करोग होतो तेव्हा ह्या गोष्टीचा विचार आपल्याला करायला पाहिजे की हे कमी कसं होईल ज्यांना झाला आहे त्यांना ट्रीटमेंट करायलाच पाहिजे त्यासाठी आपल्याला टाटा हॉस्पिटल पाहिजे विवेकानंद हॉस्पिटल पाहिजे आणखीन जवळजवळ तीनशे ॲडिशनल हॉस्पिटल्स पाहिजेत परंतु ते न होण्यासाठी काय करायला पाहिजे आणि त्याच्यासाठी आपल्या भारतामध्ये एक गोष्ट चांगली आहे अशी की जवळजवळ ह्या शंभर टक्क्यापैकी सदुसष्ट टक्के कर्करोग कर प्रिव्हेंटेबल आहेत चाळीस टक्के तंबाखूमुळे तंबाखू कमी करता येईल करायलाच पाहिजे त्याच्यामुळे कर्करोग कमी होईल ब्लड प्रेशर कमी होईल स्ट्रोक कमी होईल हार्ट अटॅक्स कमी होतील जवळजवळ दहा टक्के कर्करोग इन्फेक्शन्समुळे होतो घरात धावतं पाणी असू द्या बाथरूमचे प्रायव्हसी असू द्या कर्करोग कमी होईल सर्व्हायकल कॅन्सर गर्भाशय मुखाचा कर्करोग हा कर्करोग गेल्या वीस वर्षामध्ये दर एक लाख स्त्रियांमागे अठ्ठावीस ह्या नंबरवरनं मुंबईमध्ये सहावर आलेला आहे सहा सहाच्या खाली गेला तर डब्ल्यू एच ओच्या डेफिनेशनप्रमाणे तो रेअर डिझीज होईल परंतु हा का झाला शारी शारी आहे शारीरिक स्वच्छता स्वच्छ भारतामध्ये जर आपण पाणी आणलं प्रत्येक घरोघरामध्ये आणि स्वच्छ आंघोळ केली पुरुषांनी अंडर गार्मेंट्स न घालतात जसं विहिरीवर उभं राहून आंघोळ करतात खेडेगावामध्ये तसं न करता शारीरिक स्वच्छता ठेवली तर बऱ्याच अंशी हे कर्करोग कमी होणार आहेत तेव्हा दहा टक्के कर्करोग इन्फेक्शनमुळे आहेत आणि ते कमी होण्याचे चान्सेस चांगले आहेत आणखीन पंधरा ते वीस टक्के कर्करोग स्थूलपणामुळे होतात स्थूलपणा हा ओ ओबेसिटी हा एक शहरीकरणाचा भाग आहे खेडेगावामध्ये स्थूलपणा नाही आहे मिड साईज टाउनमध्ये तो शिरतो आहे आणि शहरामध्ये तो प्रस्थापित झालेला आहे एकोणीस कर्करोग असे आहेत की जे फॅट वाढल्यामुळे आपलं वजन वाढल्यामुळे होतात तेव्हा आजपासून सगळ्यांनी चाळीस मिनटं चालायचे आणि रात्रीचं जेवण बंद करायचे ह्या सगळ्या गोष्टी जर आपण केल्या तर सदुसष्ट टक्के कर्करोग भारतातले कमी होणार आहेत विचार करा आपण शंभराच्या गोष्टी करतो आणि खेडेगावात चाळीसच्या गोष्टी करतो एक लाखामागे हा नंबर जर तीसवर गेला शहरांमध्ये किंवा खेडेगावांमध्ये दहा आणि पंधरावर गेला तर भारत हा एकच देश असा असेल जिकडं जगातल्या सगळ्या माणसांनी येऊन राहायला पाहिजे राहता राहायला जी आपण नवी हॉस्पिटल्स तयार करतोय ह्या ठिकाणी जितकी अद्याप टेक्निक टेक्नॉलॉजी अव्हेलेबल असेल आणि जितकी माणसं तिथे चांगल्याप्रमाणे काम करू शकतील तितक्या ह्या कर्करोगाचं जे झालेलं आहे कर्करोग त्यांचा क्युअर रेट वाढेल नवीन नवीन औषधं येत आहेत त्याच्या किमती अवास्तव आहेत मागच्या वर्षी अमेरिकेतनं एक मागच्या वर्षी नाही मागच्याच्या मागच्या वर्षी अमेरिकेतनं एक लुकेमियावरचं औषध आलेलं आहे ज्याची किंमत आहे साडेचार कोटी आता कोण घेणार आहे औषध तेव्हा मुंबई आय आय टी बरोबर टाटा हॉस्पिटलमधे चार डॉक्टर्सनी एकत्र बसून विचार केला तर त्याचं नाव आहे कार टी सेल तर त्या कार टी सेल्स तयार करण्यामध्ये जवळजवळ वीस लाखात कार टी सेल तयार झाल्या आत्तापर्यंत पस्तीस पेशंटना ती ट्रीटमेंट फ्री दिली गेलेली आहे साडेचार कोटीचं औषध एकवीस लाखात परंतु त्या एकवीस लाखाचं औषध तयार करण्यामध्ये एक कॉम्पोनंट असा आहे जो भारतात तयार होत नाही तेव्हा मेक इन इंडियाची गरज आहे त्या कॉम्पोनंटची किंमत चौदा लाख मग तो जर भारतात अर्ध्या लाखात तयार झाला तर सहा सात लाखात हे औषध तयार होईल आणि जितकं त्याचा सेल वाढेल जितकी गरज की आहे तितकी सगळी सॅटिस्फाय झाली तर त्याची किंमत एक लाखावर पण येऊ शकते आणि ते आयुष्यमान भारतमध्ये सुद्धा मिळू शकतं तेव्हा ही गोष्ट करणं फार महत्त्वाचं आहे ह्या व्यतिरिक्त आपल्या आयुर्वेदामध्ये बऱ्याचशा गोष्टी चांगल्या आहेत आणि त्या कितपत उपयुक्त आहेत हे जाणणं फार महत्त्वाचं आहे आपण त्रास झाला तर कुठे धावतो कुठेतरी ॲलोपॅथिक डॉक्टरकडे का धावतो त्यांच्याकडे कारण ती जी प्रणाली आहे औषधाची ती इन्क्वायरीसाठी क्लिनिकल ट्रायलसाठी ओपन करून त्यांनी प्रस्थापित केलं की हे इफेक्टिव्ह आहे तसाच इफेक्टिवनेस आयुष मेडिसिनमध्ये सुद्धा करण्याची गरज आहे गेल्या वर्षामध्ये टाटा हॉस्पिटलमधनं आम्ही एक ब्रेस्ट कॅन्सरवर ट्रीटमेंटच्या वर एक नवा प्रयोग केला आणि त्याच्यामध्ये जवळजवळ साठ रुपयाच्या इंजेक्शनने तीस टक्के रिडक्शन इन डेथ्स तीस टक्के माणसांचा मृत्यू वाचवला गेला साठ रुपयाच्या औषधाने तशीच औषधं आयुषमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत आणि मी विवेकानंद हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांना सांगू इच्छितो की तुमच्याबरोबर आयुषचे डॉक्टर्स आहेत त्यांच्याबरोबर ती औषधं वापरा पण नुसती वापरू नका एक क्लिनिकल ट्रायल करा आणि जगाला दाखवून घ्या की हे असलेल्या मेडिसिनपेक्षा जास्त इफेक्टिव्ह आहे किंमत कमी टॉक्सिसिटी शून्य आणि त्याच्यामुळे बऱ्याच लोकांचं फायदा होणार आहे आयुष्य वाचणार आहे नाहीतर त्यांची क्वालिटी ऑफ लाईफ तरी इम्प्रूव्ह होणार आहे आणि शेवटचा कॉम्पोनंट मी सांगू इच्छितो हॉस्पिटलसाठी की आज भारतामध्ये कर्करोग ट्रीटमेंट देणाऱ्या माणसांची मग तो टेक्नॉलॉजिस्ट असो किंवा डॉक्टर असो ह्या सगळ्यांची अतोनात गरज आहे तेव्हा कोर्सेस चालू करा ज्यामुळे कर्करोग तज्ज्ञ इकडची तयार होती इकडे राहण्यासाठी तयार होती आणि त्या व्यतिरिक्त त्या व्यतिरिक्त म्हणजे डॉक्टर चांगला असेल पेशंटला गरज असेल पण फायनली ट्रीटमेंट होते की नाही हे करण्यासाठी आणखीन बऱ्याचशी गोष्टींची गरज आहे ह्या सगळ्या माणसांना टेक्नॉलॉजिस्ट आहेत आर एस ओ आहेत आम्ही भा टाटा हॉस्पिटलमध्ये एक केवट नावाचा कोर्स चालू केलेला चा आहे की पेशंटच्या गरजा काय आहेत मला असं वाटतं की मी सगळ्यात चांगली ट्रीटमेंट देतो पण पेशंटची गरज त्यात भागते की नाही किंवा त्यांच्या कोणत्या गरजा अनुत्तरित आहेत ह्या डॉक्युमेंट करून आम्ही हा कोर्स चालू केला आणि आज कॉम्प्लायन्स रेट टाटा हॉस्पिटलमध्ये नव्वद टक्क्याच्या वर गेलेला आहे जो अर्लिअर साठ टक्के होता तेव्हा प्रत्येक माणसाची गरज आहे आणि त्याच्यामध्ये जे एक्सपर्टीज आहे त्याच्यामध्ये चा जो चांगुलपण आहे तो वापरणं फार महत्त्वाचं आहे मी एकच उदाहरण देईन कोरियामध्ये प्लास्टिक सर्जरी अतोनात सुंदर चालते हे बघण्यासाठी माझा एक मला एकदा ऑपॉर्च्युनिटी आली मी तिकडे गेलो आणि सोळा ऑपरेशन थिएटर चालू होती जिकडे रिकन्स्ट्रक्शन प्लास्टिक सर्जरी चालू होती तिकडनं बाहेर पडताना एका रूमचा दरवाजा उघडला आणि आतमध्ये जवळजवळ आठ का दहा मुली होत्या हॉस्पिटलच्या वेशामध्ये आणि मी त्यांना विचारलं ह्या हॉस्पिटलचं काम करणाऱ्या मुली आहेत आणि ह्या वयाच्या मुली इथं काय काम करतात काय सांगावत्या माणसाने त्यांना असं दिसलं की वयाच्या बारा ते सोळा ह्या वयोगटामध्ये मुलींचे हात शिवण्यासाठी अतिशय उत्तम चालतात तर प्लास्टिक सर्जरीमध्ये मायक्रोस्कोपच्या खाली जेव्हा प्लास्टिक सर्जन दोन वेसल्स तयार करून जवळ आणतात तेव्हा त्या शिवायला प्लास्टिक सर्जनना जवळजवळ तीस ते चाळीस मिनटं लागतात आणि त्याचं पेटन्सी जवळजवळ नव्वद टक्के असते त्यांनी हा एक्सपेरिमेंट केला की ह्या मुलींची हा तितकी स्टडी आहेत मायक्रोस्कोपखाली की त्यांना तिकडे बोलवायचं सगळं तयार आहे मायक्रोस्कोप खाली बघून त्यांनी ती शिवायचं ती शिवायला त्यांना पाच मिनटं लागायची आणि पेटन्सी रेट अठ्ठ्याण्णव टक्के प्रत्येक माणसामध्ये देव आहे आणि तो देव आपण ओळखणं जरूर आहे आणि त्याचा समाजासाठी उपयोग करणं तितकंच महत्त्वाचं आहे हे जर प्रिन्सिपल आपल्या मनामध्ये असेल तर हेच हॉस्पिटल नाही पण सगळी हॉस्पिटल्स उत्तम चालतील प्रत्येक हॉस्पिटलच्या इनॉग्रेशनला आपण नेहमी म्हणतो की हे उत्तम चालावं उत्तम ट्रीटमेंट द्यावी परंतु त्याला मी एक आणखीन एक ॲड करेन की फायनली ह्या हॉस्पिटल्सची गरजच नसावी फक्त रोग झाल्यानं ट्रीटमेंट द्यायची नाही आहे रोग कमी करायचा आहे तेव्हा इंग्लिशमध्ये सांगायचं झालं तर हे एकच हा एकच धंदा आहे जर मी याला धंदा म्हणू तर की ज्याच्यामध्ये आपण स्वतःच्या इरेलेव्हन्ससाठी माझा उपयुक्तता समाजामध्ये नसावी गरज सरो आणि वैद्य मरो